नमस्कार मंडळी, आज आपण नागपंचमी स्पेशल गव्हाची खीर आणि कानोले बनवणार आहोत. पाहू शकतात खूप सुंदर होतात, खायला पण खूप अफलातून होतात आणि खूप कमी वेळात होणारी ही रेसिपी. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. इथे आपण हे गहू घेतलेले बघू शकता, छान असे निवडून घेतलेले. आता हे जवळजवळ आपल्याला 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे. बघू शकता इथं आपण 2-3 पाण्याने हे गहू स्वच्छ धुवून घ्यायचे, गार पाण्यानेच धुवायचे हे गहू. इथे गहू धुवून झाले की थोडंसं तेल टाकून घ्यायचे आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचे इथे. आता हे गव्हाला तेल आणि मीठ छान असं एकजीव करून घ्यायचे. बघू शकता या पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचे. इथे एका चाळणीमध्ये कॉटनचा कपडा ठेवायचा आहे आणि हे जे गहू आपण धुवून घेतलेले हे टाकून घ्यायचे. या पद्धतीने हे सगळे गहू इथे टाकून घेतलेले. आता ह्या एकदम घट्ट असा बांधून घेणार आहोत. या पद्धतीने घट्ट असं बांधून घ्यायचे आणि रात्रभर हे असंच ठेवायचे आपल्याला. रात्रभर जे आपण हे गहू बांधून ठेवलेले होते आता हे पसरून द्यायचे या पद्धतीने. हे गहू जवळजवळ आपण 1.5 तास फॅनच्या हवेखाली सुकून घेणार आहोत. इथे आपण खिरीसाठी घेतलेले गहू पण छान झालेले आहेत. आपल्याला खूप सुकवायचे पण नाही आहेत, जास्त ओले पण ठेवायचे नाही आहेत आणि अगदी कोरडे पण करायचे नाहीत. आता 1.5 तास आपण हे फॅनच्या हवेखाली सुकून घेतलेले, हे आता मिक्सरमध्ये दळून घ्यायचे आपल्याला. घ्यायचे याचा कोंडा काढून घ्यायचे आपल्याला, मध्ये काढून घेणार आहोत. बघू शकता. आणि याचा कोंडा आता काढून घ्यायचा आहे. तेल लावल्यामुळे कोंडा खूप इझी निघतो याचा. बघू शकता.
बघू शकता तिथे किती इझी असा कोंडा निघालेला आहे गव्हाचा आणि आपल्या खिरीसाठी गहू पण मस्त क्लीन झालेले आहेत. हे आता आपण शिजवायला टाकणार आहोत. इथे परत मी हे गहू 2 पाण्याने धुवून घेतलेले आहेत, कारण थोडाफार कोंडा होता तो पण निघून गेला आणि मीठ लावलेलं होतं, मिठाचा खारटपणाही निघून गेला. याच्यामध्येच आपल्याला आता हे खोबऱ्याचे जे काप आहे हे पण मी शिजवायला टाकून घेणार आहे, म्हणजे छान शिजतात हे खोबऱ्याचे काप. बघू शकता आता पाणी टाकून हे मी शिजवून घेणार आहे. कुकर लावून इथे मी 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहे. आता खीर मस्त अशी शिजली आहे, 3 शिट्ट्यांमध्येच खीर मस्त होऊन गेलेली आहे. आता मस्त अशी मिक्स करून घ्यायची ही. या खिरीमध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि इथं गूळ कापून घेतलेला होता मी, हा गूळ पण याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. छान असं उकळून घ्यायचं आहे. आता गूळ तुम्हाला कितपत गोड हवंय त्यानुसार तुम्ही गूळ टाकून घ्यायचं. इथे मी काजू बदाम कापून घेतलेले ते टाकून घ्यायचे आणि 5 मिनिटं आता छान शिजवून घ्यायची. पाहू शकता तिथे खीर छान उकळली आहे. इथं गॅस आता बारीक करून दूध टाकून घ्यायचे, कारण उकळताना जर दूध टाकलं तरी खीर फुटते गुळामुळे. अगदी शेवटच्या क्षणी इथं दूध टाकायचंय, गॅस बंद करून दूध टाकलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. बघू शकता इथे मी गव्हाचं पीठ घेतलेले आहे, याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय आणि मोहनासाठी थोडंसं तेल टाकून घ्यायचंय. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचंय या पद्धतीने आणि आता थोडं थोडं करत पाणी टाकून घ्यायचं इथे आणि असा घट्ट असा गोळा भिजून घ्यायचा आहे. तर घट्ट असा गोळा आपण भिजून घेतलेला आहे. इथं थोडासा गूळ घेतला आहे आणि तो थोडासा चुरून घ्यायचा आहे. इथे नॉर्मल आता इथं पाणी टाकून घेणार आहोत गुळामध्ये, अगदी थोडासा पाणी टाकायचं आहे. पाहू शकता या पद्धतीने आणि हे पीठ आता याच्यामध्ये छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हा जवळजवळ 10 मिनिटं झाकून ठेवायचा आहे. नंतर आपण लावून घ्यायचं आहे आणि पातळ अशी पोळी लाटून घेणार आहोत.
बघू शकतात, पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे. इथं आता तेल लावून घ्यायचंय, म्हणजे छान एक एक पूड अशी मोकळी होते. त्यानंतर अशी घडी करून घ्यायची, परत इथे पण तेल लावून घ्यायचंय आणि परत एक अशी घडी मारायची. बघू शकतात, ह्या पद्धतीने आपण सगळे हे कानोले बनवून घेणार आहोत. बघू शकता तिथं आपण सगळे कानोले तयार करून घेतलेले आहे. हे आता इडली कुकरमध्ये वाफवून घेणार आहोत. ह्या पद्धतीने ठेवून घ्यायचे हे कानोले. हे कानोले पण मस्त शिजून गेलेले बघू शकतात, इझिली असे निघतात हे, मस्त वाफवले गेलेले. हे पण आता आपण काढून घ्यायचे. खीर पण अजिबात नाही फुटली आहे. वेळेवर दूध टाकलं तर खीर अजिबात फुटत नाही. छान इथं तेल लावलं होतं, त्याच्यामुळे हे कानोले पण अगदी सहजपणे चार भाग होतात. जशी आपण पोळी मोडतो तसे हे कानोले करून घेतलेले बघू शकतात. आमच्याकडे तर खानदेशमध्ये नागपंचमी स्पेशल गव्हाचे खीर आणि हे कानोले असे बनवले जातात. तर तुमच्याकडे काय बनवतात? खीर आणि कानोले जर केले तर ते कसे बनवतात नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.